अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या शालार्थ माहिती संदर्भात नवीन वादंगबाबत आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक कर्मचाऱ्यांची शालार्थ salary through H R M S या माहिती संदर्भात शिक्षण आयुक्तालय व शिक्षक संघटनामध्ये नव्या वादाला तोंड फुटले आहे. शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्याकडून सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पत्र जारी करून राज्यातील सर्व अनुदानित व अशासकीय अनुदानित शाळांकडून शिक्षक कर्मचाऱ्यांची प्रथम नियुक्तीपासूनची माहिती मागविण्यात आली आहे. परंतु संघ शिक्षक संघटनांनी या निर्णयाला आक्षेप घेतला असून सर्व माहिती आधीच शिक्षण अधिकाऱ्याकडे उपलब्ध असताना पुन्हा शाळाकडून ही माहिती मागवणे चुकीचे आहे असा ठाम पवित्रा घेतला आहे. शिक्षक नेते आमदार विक्रम वसंतराव काळे यांनी शिक्षण आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात नमूद केले आहे की राज्यात अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळापासून शाळा वेतन प्रणाली सुरू आहे. या प्रणालीतून वेतन घेत असलेल्या प्रत्येक शिक्षक कर्मचाऱ्याला शिक्षण घे विभागाने आवश्यक कागदपत्राची तपासणी करून वैयक्तिक मान्यता व शाळा I D दिलेला आहे. शाळेच्या मान्यतेपासून मंजूर पदे, शिक्षकांची शैक्षणिक पात्रता, नियुक्ती आदेश, शालेय समितीचे ठराव, रुजू अहवाल इत्यादी सर्व माहिती आधीच पडताळून घेतली गेली आहे. त्यामुळे आज वेतन घेत असलेल्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांची अद्ययावत माहिती संबंधित शिक्षण अधि अधिकाऱ्याकडे उपलब्ध आहेत. तरी देखील पुन्हा शाळाकडून माहिती मागवणे व माहिती न दिल्यास वेतन बंद केले जाईल अशी अट घालणे हे अन्यायकारक व शिक्षक कर्मचाऱ्यांना वेठीस धरणारे पाऊल असल्याचे काळे यांनी नमूद केले आहे. संघटनाचा आग्रह आहे की आधीच उपलब्ध असलेली माहिती तपासून आवश्यक निर्णय घ्यावेत व शाळा वेतन प्रणालीमधून सुरू असलेले वेतन अखंडित सुरू ठेवावे. दरम्यान ह्या निर्णयामुळे राज्यभरातील शाळांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून हजारो शिक्षक व कर्मचारी चिंतेत सापडले आहेत. शिक्षण आयुक्तालय यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष घेतले आहे लागले आहे. शिक्षण संघटनाची मागणी शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन बंद न करता पूर्ववत सुरू ठेवावे. आधीच सादर केलेल्या माहितीवर आधारित तपासणी करून पुढील कारवाई करावी. शाळांना व शिक्षकांना पुन्हा माहिती सादर करण्याचा जाच टाळावा. शिक्षण संचालनालय यांनी आमदार काळे साहेबांनी पाठवलेले निवेदन. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. सन दोन हजार बारा पूर्वीच्या शिक्षक कर्मचाऱ्यांना शाला प्रणालीमधून वगळण्याबाबतचे संघटनेचे निवेदन परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे. खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती महाराष्ट्र राज्य संघटनेने महा शासनाकडे महत्त्वाचे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात सन दोन हजार पाच बारा पूर्वीच्या शिक्षक कर्मचाऱ्यांना शाला प्रणालीमध्ये अभिलेख दस्तऐवज अपलोड करण्यापासून वगळावे, तसेच अभिलेख पडताळणीसाठी मूळ कागदपत्राच्या ऐवजी छायांकित प्रती अपलोड करण्यास मान्यता द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. राज्याध्यक्ष श्री भरत रसाळे यांनी दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे निवेदन सादर केले आहे. त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर श्री महेश चौथे यांनी हे निवेदन शासनाकडे सादर करण्यासाठी पुढे पाठवले आहे. उपसंचालक चौथे यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे की ही बाब शासनाच्या धोरणात्मक निर्णयाशी संबंधित असल्याने निवेदन शासनाकडे विचारार्थ पाठवण्यात येत आहे. यामुळे राज्यातील मोठ्या संख्येने कार्यरत असलेल्या जुन्या शिक्षक कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे कोल्हापूर विभागाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. आता होणार बोगस शिक्षकांचा पर्दाफाश. आठ हजार शिक्षकांच्या कागदपत्राची तपासणी सुरू. शालेय शिक्षण विभागाने अखेर बोगस शिक्षक आणि बनावट I D धारक कर्मचाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई सुरू केली आहे. दोन हजार बारापासून दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांची बनावट मान्यता घेऊन शालार्थ प्रणालीत प्रवेश मिळवलेल्या आणि वर्षानुवर्षे शासनाकडून पगार घेणाऱ्या लाडक्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी सर्व कागदपत्राची सखोल पडताळणी सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित शाळांमध्ये सुमारे आठ हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. यापैकी अनेकांनी शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक यांच्या बोगस मान्यतेच्या आधारे बनावट शाळा I D तयार करून शालार्थ प्रणालीत आपली नोंद करून घेतल्याचा संशय आहे. शिक्षण विभागाचे आदेश. शालेय शिक्षण विभागाने सात नोव्हेंबर दोन हजार बारापासून सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या फाईल तपासण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये शालार्थ दोन पॉईंट झिरोमध्ये एम्प्लॉय कॉर्नरवर नियुक्ती आदेश, जॉईनिंग रिपोर्ट, संबंधित शिक्षणाधिकारी, उपसंचालक यांचे आदेश अपलोड करण्याचा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा नंतरच्या नियुक्तीसाठी शिक्षण संचालक, उपसंचालक, एस एस सी बोर्ड अध्यक्षाकडून मिळालेल्या शालार्थ नोंदी सुरू मंजुरी पत्राची मागणी करण्यात आली आहे. सात नोव्हेंबर दोन हजार बारा पूर्वी नियुक्त झालेल्या स्वतंत्र आदेश करण्यात येणार आहे. गुन्हे दाखल होण्याची शक्यता. या तपासामुळे अनेकांचा थरकाप उडाला असून बनावट शिक्षक कर्मचाऱ्यांच्या गोटात प्रचंड हालचाली सुरू झाली आहे. वर्षानुवर्षे शासनाच्या कोट्यावधी रुपयाचा निधीवर डल्ला मारणाऱ्या व टोळीचा भंडाफोड झाल्यास मोठ्या प्रमाणात निलंबन व सेवा समाप्ती आणि गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शासनाने ह्यापुढे अशा भ्रष्टाचाराचा पायबंद घालण्यासाठी केवळ पडताळणी नव्हे तर थेट दोषीवर कडक कारवाई करून हा प्रकार संपवावा अशी मागणी शिक्षण क्षेत्रातून होत आहे.